नमस्कार, स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आज मी आली आहे भिवंडीला माझ्या माहेरी आणि आज येण्याचं कारण असं की माझ्या भावाच्या मुलाचाच बारसं आहे, तर त्यासाठी मी आलेली आहे. तर आजच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला इकडची छोटीशी बारशाची मी मजा दाखवणार आहे, तर शेवटपर्यंत हा ब्लॉग बघा आणि असाच सपोर्ट करत राहा. हाय. तर आता इथे सगळी तयारी चालली आहे. आम्ही आलोय, झाला तर अर्धा एक तास झाला, पण व्लॉगला सुरुवात आत्ताच केली आहे. डेकोरेशनची तयारी सुरू आहे सगळी. ए
पिंकी पिंकी
मीरा, तुला तयारी करायची आहे परत?
का
आणि इथे पाळणा लावणार आहे. हां
ए,
ए बाय, ए बाय.
ए मीरा थांब जरा,
कुठे चालले?
तू येते का? डेकोरेशनची तयारी ऑलमोस्ट आता झालेली आहे.
ब्लॉक आहे का?
हा व्लॉग आहे.
त्यांचे डेकोरेशन वाले यांचे मार्केटिंग.
तुम्ही कुठले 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 डेकोरेशन वाले, नाव सांग.
शिवाई चौक, साई इव्हेंट डेकोरेशन.
बोला काय दोन मिनिट सांगा.
मी काय म्हणतो भाऊ, ऐका ना, साईडला पिलर उभे करू का बलूनचे?
हा. आणलंय.
मस्त केलंय डेकोरेशन.
करू का तुम्ही सांगा ना.
कर कर कर, काहीतरी कर ना.
करू.
ना नावाचा कुठे शिकवले?
नाव आतमध्ये.
टेन्शन ठेवले काय?
लावायचं ना मग काहीतरी.
अच्छा, याच्यात सिक्रेट नाव.
हा तर एक काम कर, बनवून
ए अरे जरा.
जास्त मोठं नको करू त्याला.
मोबाईल कुठे टाकलास?
झाली तयारी?
हो
तयार झाली की नाही?
चांगली उलट चांगला
नाही करवला करवला.
कसं आरवा दिसेल.
बाबू.
गरम मसाला पाणीपुरी, आमपुरी, गरम मसाला पाणीपुरी, एक दो दस में आए जाएंगे, जाएंगे. घे पकड, नीट कर तसंच. अरे कर ना, दाब तू. हम्म, इथे इकडे इकडे.
माझा शूटिंग करायला कॅमेरा कसं
हॅलो, हळू हा, तिथे कॅमेरामध्ये ऐकले. इथे आता तिथे तिथे बस बस.
दाखव.
करते करते. आई, खूप मोठा होणार आहे हा व्हिडिओ.
क्रॉप.
नको.
ए प्रिशा, तो कचरा उचल तिथून, कचरा पडते बघ.
बस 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 दे रे.
जा, तो पंखा बंद कर.
कुठला पंखा?
कमी कर, कमी कमी कर, कमी कर.
कमी करू मी कुठे फेकू? त्याला फोनवर ठेवले, फोनवर ठेवले.
हा बस.
कशाचा?
धार्मिक स्वस्तिक तुझा काढला तो काय बोलतात मॉडर्न मॉडर्न स्वस्तिक.
ए, आता दे ना मी पण.
म्हणजे जास्त पण नको ना,
काय?
असं फक्त नाही का ना.
ओ.
मीरा मला घे.
अरे घेते.
तुझ्या तुझ्याच मम्मीला होता पण तो वाचला. आम्ही चाललोय बाळाला घेऊन नामकरण सोहळा.
बाळाचं नामकरण आहे. या अशी बिबट्या टोपी कशी घालते?
आई आलेली आहे आता रेडी होऊन आणि वाजलेत बघा साडेआठ.
बाळाची आई दाखवा.
ही बाळाची आई.
नीट बघ गं, बाळाची आई.
मोठी आई.
या असा. मोठी मोठी मम्मी ये ना बाळाची ये.
पाळणं पाळणं बोलायला तयारी झालेली आहे.
आता सांग.
आणि ग्रीन हराभरा नाही आम्ही खाल्ले.
आई, नंतर सांग.
याला मागवायला पाहिजे का? मी सगळे
टाकू शकते बघा सगळं.
वेगळं आहे,
टेन्शन नाही, दोघांच्या नाही.
दोघांच्या मारायला पाहिजे. हॅलो
बाजूला.
बेबी बॉय. आत्याचा.
राम घ्या, लक्ष्मण घ्या,
कोणाला असं?
श्रीकृष्ण घ्या, माधव घ्या,
माधव घ्या,
गोविंद घ्या,
गोपाल घ्या,
लक्ष्मण घ्या, छत्रपती शिवाजी महाराज घ्या,
छत्रपती शिवाजी महाराज घ्या.
छत्रपती संभाजी राजे घ्या.
बाय शिवाजी. नाव खुलेल तेव्हा चाकू.
ताई समोर एकदा किती समोर पण
तिकडे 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 तिकडे.
इथं ठेवतो ना.
श्रीकृष्ण घ्या.
डोक्याला गेला गेला. राहू दे, राहू दे, राहू दे, राहू दे, राहू दे. पालकांनी उभं राहायचं तर पालना इकडे खेळताना.
बघ शांत.
लक्ष्मण घ्या. मध्ये परत आता तू.
बाजूला बघ पुढं.
गोविंद घ्या. बलराम घ्या. गोपाळ घ्या.
इथे इथे. आई सरका बाई.
हा थोडं समोर ताई, ताई समोर बघा इकडे समोर. तुम्ही थोडी आवडीने वळा. समोर समोर समोर. ताई समोर.
पाळण्याच्या मधोमध फिरतो खेळणा, हो हलके हलके जोगवा जोगवा बाळाचा पाळणा, पाळणा फिरतो खेळणा. गुल करा कानात हळूच बोला ग, बारशातला सोहळा गुजऱ्या वाटा ग. आज बाई इंद्राचा दरबार ठेंगणा, पाळण्याच्या मधोमध फिरतो खेळणा. हो हलके हलके जोगवा बाळाचा पाळणा, पाळण्याच्या मधोमध.
हे पण लावलं.
टाळ्या वाजवा.
अयांश. अयांश.
ए नख, ए नख थांब.
वाचत पाहिजे. अयांश.
हा समोर लक्ष दे ताई, समोर एकदा. वापस समोर हात येतोय.
काय वाढतील वाढतील.
थांबा, एक फोटो काढू द्या.
पहिले इथं गेला फिरा, इकडे घाला.
हा बोलतोय मुलींना काही काम धंदा नसतो, नुसते फोटो स्टेटस स्टेटस स्टेटस. बाबा बाबा प्रिशा किती जेवण घेते प्रिशा, नुसता भातच घेतलेस.
अरे तिने ग्रे ग्रेव्ही जास्त टाकली म्हणून ते जास्त.
हो का, त्याने टाकले काय?
हो खरंच.
हा बाबा सगळे भात घेतले.
मग भात कंपनी आहे. Odd one out, odd one out.
Meera तुला काय लागलं तर घे.
छायला तर याच्यामध्ये व्हिडिओ मध्ये सांगितलं.
Chandra.
जेव्हा जेव्हा आपल्याला लांब जायचं आहे. चला जेवलो आणि आता सगळे आईस्क्रीम खातायत. ऐ
अरे नाही बोलायचं त्याला. डबल डबल.
ए भांडिया
दे त्याला दे. मीरा त्याच्यावर गेला का? जेवला तू?
खालो यहाँ पे मीरा बस ना तिथे.
तू जेवला काय?
याच्या बस ना पचकतो. हे घे हे घे डॅडी, ह्याला सकाळपासून काय दिलंय का नाही?
बाय मीरू, चला आता निघूया आपण. हे चलो बाय बाय बाय. चला हा बाय बाय बाय. चला हो चलो बाय बाय बाय. चलो बाय बाय. हा चाललो आता, चलो बाय. चला नेऱ्याला.
चला नेरळाशी जाम मजा आता.
चला बाय
कर कर बाय कर आता, बाय कर आता, व्हिडिओ चालू केला.
बाय.
या परत या.
नक्की नक्की.
फिर मिलेंगे.
चला तर आता इथे मी माझ्या ब्लॉगचा एंड करते. आता मी निघालोय, वाजले सव्वा दहा आणि आता निघतोय पनवेलसाठी. पोचायला माझ्यामध्ये बारा वाजतील, ट्रॅफिक असेल तर. कसा वाटला तुम्हाला हा ब्लॉग नक्की कमेंटमध्ये कळवा आणि अजून चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. बाय.